प्रभू रामचंद्राच्या या जन्मोत्सवानिमित्त, रामनवमी निमित्त आपण प्रवचनासाठी घेतलेली ओवी ज्ञानेश्वर महाराजांच्या या 10व्या अध्यायात, ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील 252 क्रमांकाची ओवी. या ओवीमध्ये सांगतात की जेणे साकडली या धर्माचे कैवारे, आपणपया धनुष्य करुणी दुसरे, विजय लक्ष्मी एक मोहरे केले त्रेती. भगवान परमात्मा या सृष्टीच्या ठिकाणी अवतरित होतो. अवतरित होण्याचं प्रयोजन काय असेल तर खरोखरच धर्माला जी आलेली ग्लानी आहे ती ग्लानी नाहीस करणं, धर्मावर जे संकट आलेलं आहे ते संकट दूर लोटणं, आलेल्या संकटाचा आघात, त्या आघाताचं निवारण करणं. म्हणून म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवान परमात्मा या सृष्टीच्या ठिकाणी अवतरित कधी होत असतो? ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, अधर्म जिकडे तिकडे या ठिकाणी फोफावतो. म्हणून धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी भगवान परमात्मा या सृष्टीच्या ठिकाणी अवतरित होतो आणि साधू संतांचं रक्षण या ठिकाणी करतो, धर्माची प्रतिष्ठापना करतो. हे कार्य भगवान परमात्मेचं आहे. आणि म्हणून खरोखरच त्रेतायुगाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी अवतार धारण केला आणि त्यावेळेस खरोखरच अनेक जे राक्षस होते, खरदूषणासारखे राक्षस होते, रावणासारखा राक्षस होता. जवळपास रावणानं सर्व देवदेवता बंदीखान्यामध्ये टाकलेली होती आणि अधर्माचं आचरण स्वतः रावण करत होता. पापाचरण रावणाकडून घडत होतं. जरी रावण भगवान शिव परमात्म्याचा भक्त असला, अनेक कठोर तपश्चर्या रावणानं केली. तपश्चर्या अंती अनेक वर रावणानं ब्रह्मदेवाकडून, भगवान शिव परमात्मेकडून प्राप्त करून घेतले, परंतु त्या वरांचा दुरुपयोग रावणानं केलेला आहे. या सृष्टीच्या ठिकाणी खरोखर संपूर्ण सृष्टी जिंकण्यासाठी, त्रैलोक्य जिंकण्यासाठी रावणाने प्रयत्न केलेला आहे.
आणि बळजबरीने खरोखरच त्या ठिकाणी आक्रमण केलेलं आहे. कुबेरासारखा बंधू आहे, त्याची सगळी धनसंपदा रावणानं प्राप्त केली. नव्हे नव्हे या जगताच्या ठिकाणी असणाऱ्या अनेक जे असणाऱ्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियावर अभिचार व्यभिचार करण्याचा प्रयत्न, अभिलाष करण्याचा प्रयत्न कोणी रावणानं केला. आणि म्हणून खरोखरच रावणाच्या या सगळ्या अतिविक्राळ विक्राळ अशा वागणुकीमुळं रावणाने जे पाळलेले जे आहेत राक्षस यांच्या स्वैराचारामुळं सृष्टीच्या ठिकाणी जिकडे तिकडे या ठिकाणी हाहाकार मारलेला आहे. साधू संतांची हेळण होत आहे, धर्माचं रक्षण कुणीही करत नाही, अधर्माचं आचरण त्या ठिकाणी होऊ लागलं. म्हणून प्रभू रामचंद्रांनी त्रेतायुगाच्या ठिकाणी खरोखर धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवान परमात्म्याचं कर्तव्यच आहे धर्माचं रक्षण करणं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा या ओवीच्या ठिकाणी म्हणतात की जेणे सा कडले धर्माचे कैवारे, ज्यांनी धर्माचा कैवार घेतलेला आहे, ज्यांनी धर्माची प्रतिष्ठापना केलेली आहे. आता धर्म धर्म म्हटल्यानंतर बरंच या ठिकाणी धर्माविषयी सांगतो. तसं तर पाहायला गेल्यानंतर प्रत्येक जीवाच्या ठिकाणी धर्म असतोच. मनुष्याचेही या ठिकाणी चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत, धर्म, अर्थ, मोक्ष आणि काम, हे चार पुरुषार्थ आहेत. आणि या चार पुरुषार्थ आहेत. याच्यामधला जो धर्म नावाचा पुरुषार्थ आहे, धर्म धर्म म्हणजे काय तर नीती, नीतिमत्ता. धर्म म्हणजे खरोखरच या सृष्टीच्या ठिकाणी जे सहानुकूल असणारे, प्रत्येक गोष्टीला सहानुकूल असा असणारा विचार, ज्या विचारामध्ये केवळ जगाचंच कल्याण या ठिकाणी मांडलेलं आहे, जगाचंच कल्याण त्या विचारातून करता येतं. धर्म म्हणजे काय तर जे धारण करण्याजोगं आहे, ज्या ज्या गोष्टी मनुष्याला धारण करता येतात ते धर्म आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सूर्य हा संपूर्ण जगाला प्रकाश देतो, प्रकाश देणं हा सूर्याचा धर्म आहे. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये शीतलता आहे, पाणी तहान भागवू शकते जीवाची, पाण्याचा धर्म हा तहान भागवणं आहे, शीतलता प्रदान करणं आहे. चंद्राचा धर्म शीतल छाया देणं आहे. आणि खरोखरच जे वरुण राजा आहे, वरुण पावसाचा धर्म काय, तर पृथ्वीमध्ये अनेक प्रकारचे जे वृक्ष आहेत, अनेक प्रकारचे झाडं झुडपं आहेत, त्यांना प्रज्वलित करणं, त्यांना हे प्रधान, त्यांना जीवित्व प्रदान करणं हे त्यांचा धर्म आहे. म्हणून या सृष्टीच्या ठिकाणी अनेक जीव निर्माण केलेले आहेत. 84 लक्ष जन्म, 84 लक्ष येवणे एवढे जीव सृष्टीच्या ठिकाणी वावरत आहेत. प्रत्येक जीवांचा प्रत्येक वेगवेगळं कर्तव्य आहे, प्रत्येक जीवांचं वेगवेगळा धर्म आहे. जसं सिंहाचा, व्याघ्राचा, वाघाचा धर्म हा मांसभक्षण करणं, तसं प्रत्येकाचं वेगवेगळं धर्म दिलेलं आहे. जसं गाईचा धर्म काय आहे तर पिलांना दूध देणं, गाईचा धर्म वासरांना दूध देणं, मनुष्याला दूध देणं, मनुष्यासाठी दूध या ठिकाणी उपलब्ध करून देणं. नव्हे नव्हे जे भक्षण या ठिकाणी चार आहे ते प्रत्येकाचा धर्म हा वेगळा आहे. तसं मनुष्याचा धर्म जो आहे तो नीतिमत्तेनं वागणं, दुसऱ्यावर या ठिकाणी कसल्याही प्रकारचा अत्याचार न करता जे शास्त्रानं जे नेमून दिलेले वचन आहेत त्या वचनाचं प्रतिपालन करणं हा खरा या ठिकाणी मनुष्याचा धर्म आहे. म्हणून सृष्टीच्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याचं पालन करणं म्हणजे सत्य, सत्य जे सत्य स्वरूपाचा ज्या गोष्टी या ठिकाणी जगताच्या ठिकाणी घडतात, जिथं की खरोखर खोटं काहीच नाही, जे करायचं आहे ते सत्यच. आणि म्हणून या ठिकाणी भगवान परमात्म्याला खरोखर धर्माची मूर्ती सुद्धा असते. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझी हती. भगवान परमात्मा हा केवळ धर्माचीच मूर्ती आहे आणि पाप पुण्य त्याच्या हाती आहे. सर्व सत्ताधीश या ठिकाणी भगवान परमात्मा आहे. आणि म्हणून याच 10व्या अध्यायाच्या ठिकाणी भगवान परमात्म्याचा विभूती योग माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेला आहे. याच्यामध्ये सांगतात की सगळी हे जी विभूती आहे ही भगवान परमात्म्याची विभूती आहे. शरीर जे आपलं चालतं हे भगवान परमात्म्यामुळे चालतं, त्याची सत्य. तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने सूर्याशी चालणे. म्या बोलविला वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणु हाले, जो जगाते चरिता. पर्वता बैसका न सांडावी, समुद्र रेखा न ओलांडावी. अगदी वृक्षाचं पानही हलताना ही कुणाची सत्ता असेल तर ते भगवान परमात्म्याची सत्ता आहे. या सृष्टीच्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं अधिष्ठान आहे. आणि म्हणून स्वतः भगवान परमात्म्याचं वर्णन या ठिकाणी करत असताना सांगतात की त्रेतायुगाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने धर्माचं रक्षण करण्यासाठी अवतार धारण केला आणि अनेक जे राक्षस या सृष्टीच्या ठिकाणी वावरत होते, मग खरदूषणासारख्या राक्षस 14,000 खरदूषण राक्षसांचा निपांत प्रभू रामचंद्राने वनाच्या ठिकाणी केलेला आहे. त्या वनाच्या ठिकाणी खरोखरच जनस्थान आहे. जनस्थानाच्या ठिकाणी साधू संत राहत होते, ऋषीमुनी राहत होते. त्यांना त्रास देणारे हे राक्षस आहेत, त्यांचा वध हे प्रभू रामचंद्राने केला. विराध नावाच्या राक्षसांचा वध प्रभू रामचंद्राने केला. कंबंध नावाच्या राक्षसांचा प्रभू रामचंद्राने वध केलेला आहे. नोहे नोहे ज्यांनी स्त्रीचा अभिलाष करून प्रभू रामचंद्राची कांता माता सीतेचं हरण केलं, हा अधर्म आहे. म्हणून अधर्माचा नायनाट करण्यासाठी फक्त भगवान परमात्म्यानं या सृष्टीच्या ठिकाणी अवतार धारण केलेला आहे आणि रावणाचा सुद्धा वध त्या ठिकाणी केला. म्हणून या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज सांगतात की स्वतः हातामध्ये धनुष्य बाण घेऊन प्रभू रामचंद्राने धर्माचं कैवार केलेलं आहे, धर्माचं रक्षण केलेलं आहे, धर्माचं प्रतिपालन केलेलं आहे, दुष्ट दुर्जनांचा संहार केलेला आहे, जेणेकरून या सृष्टीच्या ठिकाणी धर्माची प्रतिष्ठापना होईल आणि धर्माचं पालन होईल. त्रेतायुगाच्या ठिकाणी विजय प्राप्त केलेला आहे. अनेक राक्षसांना मारून, रावणाला मारून खरोखरच विजय प्राप्त प्रभू रामचंद्रांनी केलेला आहे. म्हणून म्हणतात की भगवान परमात्म्याचं तया वहिलिया गती म्हणता, आत पवनु तो मी पंडू सुता, शस्त्रधरा समजता माझी श्रीराम तो. या सृष्टीच्या ठिकाणी खरोखरच गती जशी पवनाची, वाऱ्याची गती, ज्या गतीमध्ये सुद्धा भगवान परमात्म्याचं अस्तित्व आहे. शस्त्र हातामध्ये घेऊन खरोखर दुष्टांचा संहार केला तो श्रीराम मी आहे, असं प्रभू रामचंद्र भगवान परमात्मा या गीतेच्या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून श्रीरामांचा जो अवतार या सृष्टीच्या ठिकाणी झालेला आहे, या अवतारामध्ये प्रभू रामचंद्रांनी खरोखरच संपूर्ण मानवजातीसाठी एक प्रकारचा आदर्श असा घालून दिला की मानवी जीवन जगत असताना मानवानं खरोखरच मानवी जीवन जगत असताना मानवानं या सृष्टीच्या ठिकाणी चंद्र सूर्य असेपर्यंत कोणाचा आदर्श घ्यावा तर प्रभू रामचंद्राचा आदर्श घ्यावा. प्रभू रामचंद्राचं चरित्र, प्रभू रामचंद्राचं चरित्र एकदा डोळ्यासमोर ठेवावं, जेणेकरून त्या चरित्राचं अवलोकन केल्यानंतर, चरित्राचं पारायण केल्यानंतर आपल्याला या सृष्टीच्या ठिकाणी असं एक राजा होऊन गेला की या राजाचं चरित्र खरोखरच मानवाच्या किती हिताचं आहे. प्रभू रामचंद्र हे मातृपित्र आज्ञाधारक होते. राजा दशरथाच्या आज्ञेनं प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षाचा वनवास या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणून हे आदर्श आहे की माता पित्याचा खरोखरच अवमूल्यन न करता माता पित्याची आज्ञाचं पालन करणं हा आदर्श प्रभू रामचंद्राने घालून दिलेला आहे. नव्हे नव्हे, आजच्या या सध्याच्या स्थितीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर अनेक प्रकारच्या समस्या आपल्या ह्या भारत देशामध्ये नव्हे नव्हे संपूर्ण या जगामध्ये पाहायला भेटतात की मातृपित्रची भक्ती करणं, त्यांच्याविषयी खरोखरच ऋण व्यक्त करणं हा आदर्श प्रभू रामचंद्राने घालून दिलेला आहे. नव्हे नव्हे, आपण जीवन जगत असताना जे पती पत्नीचं या ठिकाणी नातं असतं त्याचा आदर्श प्रभू रामचंद्राने आहे. एक पत्नी व्रत प्रभू रामचंद्राने धारण केलेलं आहे. म्हणून रामायण हे काय करायचं असतं तर भगवान परमात्म्याच्या कथा अनेक या ठिकाणी दिलेल्या आहेत. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या कथेचं चरित्र या ठिकाणी उच्चारण करायचं. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. भगवान परमात्म्याने गोकुळाच्या ठिकाणी काय काय चरित्र केलेलं आहे त्याचं उच्चारण करायचं आहे. परंतु प्रभू रामचंद्राचं जे चरित्र आहे त्या चरित्राचं आपण आचरण या ठिकाणी करावं लागतं. चरित्राचं जर आपण प्रभू रामचंद्राच्या आचरण केलं तर खरोखरच मनुष्यामध्ये ते गुण मनुष्यामध्ये प्राप्त होतात. कोणते गुण मनुष्यामध्ये प्राप्त होतात की एक पत्नी एक पत्नी व्रतधारी हे मनुष्यामध्ये गुण प्राप्त होत असतं. माता पित्याचं आज्ञा पाळणे हे गुण प्रभू रामचंद्राच्या चरित्रातून माणसाला प्राप्त होत असतं. नव्हे नव्हे बंधू बंधूमध्ये असणारं प्रेम, ते प्रेम या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या चरित्रातून प्राप्त होत असतं. आणि दासत्व भावनेने प्रभू भगवंताची जी सेवा करावी ते सेवेचं फळ, सेवेचं महत्त्व या रामचरित्रातून या ठिकाणी भेटत असतं. म्हणून या रामचरित्राचं आपल्या जीवनामध्ये अवलोकन करणं, प्रतिपालन करणं हे गरजेचं आहे. आणि याच्यामुळं मनुष्याच्या जीवनामध्ये खरोखरच या ठिकाणी अनेक प्रकारचे जे दुःख आहे ते त्या दुःखातून निवृत्ती होते. तीन प्रकारचे दुःख मनुष्याच्या मागे आहेत: अधिभौतिक दुःख, अधिदैविक दुःख आणि आध्यात्मिक दुःख. या दुःखाची निवृत्ती केवळ आणि केवळ भगवान प्रभू रामचंद्राच्या चरित्रातून होत असते. म्हणून चरित्राचं गायन या ठिकाणी केलं पाहिजे. भगवान प्रभू रामचंद्राचं चरित्र या ठिकाणी उच्चारलं पाहिजे. तो देव सर्व ठाई या ठिकाणी भरून उरलेला आहे. आणि म्हणून प्रभू रामचंद्रांनी जे सूर्यवंशाच्या ठिकाणी खरोखरच धर्माचा जीर्णोद्धार केलेला आहे. काय जेने देवाचा मानुगी वसिला, धर्मासी जीर्णोद्धार केला, सूर्यवंशी उदयला सूर्य जो का, सूर्यवंशी उदयला सूर्य जो का, जेने देवांचा मानव वसिला, जे देवांची इच्छा होती त्या इच्छाचं प्रतिपालन भगवान प्रभू रामचंद्रानं केलेलं आहे. आणि या सृष्टीच्या ठिकाणी धर्माचा जीर्णोद्धार केला, धर्माचं प्रतिपालन केलं आणि खरोखर सूर्यवंशेच्या ठिकाणी शोभणारा प्रभू रामचंद्र जो सूर्यासारखा आहे, सूर्यासारखा आहे. आणि म्हणून हे प्रभू रामचंद्राचं ते ज्ञान खरोखरच या जगताच्या ठिकाणी प्रत्येक जीवाला उपयोगी आहे. प्रभू रामचंद्राचं राम नाम हे अमृतापेक्षाही गोड असं असणारं राम नाम आहे. या जगाच्या ठिकाणी खरोखरच परमामृत जे कशामध्ये असेल तर ते केवळ राम नामामध्ये आहे. श्रीराम जगाचे जीवन, श्रीराम जगाचे ध्यान, श्रीराम संपूर्ण जगाचे जीवन आहेत. आणि म्हणून या ठिकाणी श्रीरामाचं भजन केलं पाहिजे. कसलाच विवेक करायचा नाही.
जगाचा जनक राम कृष्ण एक, न करिता विवेक स्मरे राम. प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित स्वरूपात असणारा भगवान प्रभू रामचंद्र आहे. तैसा हृदया माझे रामू, असता सुखाचा आरामू आणि भ्रांतासी काम विषयावरी. असा राम प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. सर्वाघटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. सर्वांच्या हृदयामध्ये राम आहे. त्या रामाची ओळख करून घेणं हे गरजेचं आहे. आणि मग रामाची जर ओळख झाली तर मग या ठिकाणी जे आतमध्ये आहे, जे पिंडामध्ये आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे आणि मितपणाचा ठाव त्या ठिकाणी राहणार नाही. जे पाहायचं आहे ते ब्रह्मच आहे, आपण जे स्वतः आहोत ते ब्रह्मच आहोत. अशी अवस्था त्या जीवाची झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून रामचरित्र हे मनुष्याचं खरोखरच जीवन या ठिकाणी घडवत असतं. मनुष्याच्या जीवनाची खरी प्रतिती जर कोण देत असेल तर ते रामचरित्र देत आहे. म्हणून रामाचं चरित्र आहे आचरणामध्ये आणायचं आणि कृष्णाच्या चरित्राचं गुणगान गायचं. अशा पद्धतीनं आज रामनवमी निमित्त आज सगळीकडे रामनामाचा जयघोष होत आहे. चैत्र मासात ही नवमी, शुक्ल पक्ष आणि खरोखरच मध्यानासी दिनकर आल्यानंतर पळभरी उभा राहिला.